चाटी गल्ली येथील श्री शक्ती पूजा मंडळाच्या वतीनं यंदाच्या नवरात्र महोत्सवात कुंभकर्ण वधाचा देखावा सादर करण्यात आला आहे.
चाटी गल्ली येथील श्री शक्ती पूजा मंडळ व बहुउद्देशीय संस्थेच्या वतीनं गेल्या बासष्ट वर्षांपासून सोलापूरच्या भक्तांसाठी आकर्षक देखावा सादर करण्यात येत आहे. यंदाच्या वर्षी मंडळानं कुंभकर्णाचा वध हा भव्य देखावा सादर केला आहे. हा देखावा पाहण्यासाठी भक्तांची मोठी गर्दी होत आहे.
रसरसत्या डोळ्यांनी आग ओतली, त्यानं वानर सैन्य तुडवले. दिसे त्याला ठार मारीत, कुसळीत चिरडत, दातांखाली खरडत.
पराक्रम बघून भिवून लपून बसलेत का? <laughs>
नाही कुंभकर्ण.
भवानी भवानी बसली ओठी कुळी, आम्ही अंबे. प्रभू रामचंद्रांनी अखेरच्या बाणानं कुंभकर्णाच्या नाभीचा वेध घेतला आणि त्याची कटी छेदली. कुंभकर्णाचा अर्धदेह विलग झाला, निष्प्राण झाला.